हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगला ना दुपारी स्टार्ट केलेला आहे, तर सकाळची कामे वगैरे आवरली आणि जेवण वगैरे करून तर ब्लॉगला सुरू केलेला आहे. आणि आज आहे गुरुवार आणि उद्या जो होता तर तो शुक्रवार होता, म्हणजेच की वटपौर्णिमा. आणि मग त्याची मला ना घराची सर्व स्वच्छता करायची होती. मग आता जे कपडे वगैरे सुकलेले होते तर ते सर्व मी व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवले. आणि जो पसारा वगैरे पडलेला होता, म्हणजेच मुले वगैरे जेवण करून जे ताट वगैरे ठेवलेले होते तर ते सर्व आवरून वगैरे सर्व घर क्लीन करून तर सर्व पसारा वगैरे आवरून तर अगोदर झाडून वगैरे घेतले आणि मग सर्व रूम मी पुसून वगैरे घेतलेले. आणि फरशी काही मी रोज नाही पुसत, सहा दिवसाला आमच्याकडे पाणी येतं तर दर पाण्याला मी फरशी स्वच्छ पुसून घेते. आणि असं जर सण वगैरे असेल ना तर सणाच्या आदल्या दिवशी पण पुसून घेते. छान पण वाटत नाही ना ते सण वगैरे आपण साजरे करायचे आणि घर पण नाही क्लीन करायचं, तर त्यामुळे ना तर मी सणाच्या आदल्या दिवशी वगैरे अशी फरशी वगैरे पुसून घेते. तर अशा प्रकारे माझ्या दोन्ही तिन्ही रूम सर्व पुसून झालेले आहेत. तर आता स्वच्छता वगैरे सर्व झाली आणि कामे बाकीची पण बऱ्याचपैकी आवरलेली आहेत. आणि मी माझी जी स्किनसाठी ट्रीटमेंट चालू होती तर ते दुपारचं टायमिंग झालेलं होतं, माझ्या गोळ्या वगैरे घ्यायच्या आणि जे क्रीम्स वगैरे माझ्या लावायच्या होत्या, तर म्हणलं चला गोळ्या वगैरे घेऊन क्रीम लावून मग बाकीची काही कामे आहेत ते आपण बघ. तर इथं आहे ना मी पूजेचं ताट आवरत आहे आणि जे जे साहित्य लागतं पूजेसाठी तर ते सर्व मी काढून ठेवत आहे, ताट तयार करून ठेवत आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे कसं आता वटपौर्णिमे दिवशी की स्वयंपाक असतो पुरणाचा, परत आपलं आवरायचं ते सर्व परत ताट वगैरे आवरायचं म्हणलं बराच उशीर होतो, टाईम होतो. तर त्यामुळं म्हणलं की आता वेळ पण आहे आणि आपण सर्व पूजेचं ताट वगैरे तयार करून ठेवावं म्हणून तर मी त्याची तयारी करते. तर इथं आरत्या घासत आहे, तर आपण आरत्या काही रोज वापरत नाही, त्यामुळे त्याच्यावरती डाग वगैरे पडलेले होते. पितळेचे असतात ना तर त्याच्यावरती काळे काळे डाग असे पडतात, तर त्यामुळे पितांबरीनं स्वच्छ करून घेतलेल्या आरत्या वगैरे. आणि जे पंचीपाळमध्ये हळदी कुंकू पण थोडं थोडंसं होतं कमी, तर ते सर्व सुद्धा म्हणजे पंचीपाळ क्लीन वगैरे करून त्याच्यामध्ये हळदी कुंकू वगैरे भरून ठेवलेलं. आणि इथं जे करते तर वस्त्रमाळ करते, तर वस्त्रमाळ मला म्हणजे व्यवस्थित करताच येत नाही. आणि विकत्रीचा जर कापूस असेल दुकानमधला तर तो छान येतो, कारण लांब असे रोल रोल बनवलेला असतो कापूस आणि ते छान काढून लांब अखंड बनवता येते. पण घरचा जर का कापूस असेल तर तो तुकडे तुकडे असतो, तर ते जोडून वगैरे बनवताच येत नाही. तरी तशीच कशी बशी तरी <laughs> मी बनवलेली, कारण ते सतत तुटतच होती अशी मधून मधून. तर ते थोडं थोडंसं जोडून, जास्ती मोठी पण नाही बनवली, छोटी पण नाही बनवली, मीडियम आकाराची अशी बनवलेली आणि थोडीशी जाड झालेली आणि बनवता येत नाही, त्यामुळं कसं बसं तर जोडून वगैरे बनवलेलं. आणि अशा प्रकारे वस्त्रमाळ वगैरे माझी झालेली. आणि जे आरती वगैरे होते तर त्यामध्ये सुद्धा वाती वगैरे घालून मी ठेवावं म्हणून वात वगैरे बनवलेली.
आणि कसं आपल्याला म्हणजे होतच नाही स्वयंपाक आपला आवरणं करणं, त्यामध्ये बराच वेळ जातो. म्हणून मग सर्व तयारी वगैरे करून ठेवलेली. आणि जेवढं साहित्य आहे, आता आंबा वगैरे आहे, पान वगैरे तर ते आणायचे आहेत, पण जेवढं घरचं सामान आहे ते तेवढं ताटामध्ये सर्व असं व्यवस्थित भरून ठेवलेलं. तर यश शाळेतून आलेला आहे आणि तो त्याच्या पप्पासोबत आलेला आहे, म्हणजेच तो जातो त्याच्या पप्पासोबत आणि येतो सुद्धा त्याच्या पप्पासोबतच. तर आता आलेला आहे आणि त्याच्या शाळेत जे जे झालेलं त्याचं आलं ना, त्याचं चालू असतं आपलं स्टोरी सांगणं. शाळेमध्ये जे दिवसभर काय घडलेलं असतं, तो कपडेसुद्धा काढत नाही. मीच म्हणावं लागतं की अगोदर कपडे वगैरे काढ, हातपाय धुवून परत मग काय असेल ते तुझं बोल. तर त्याचं आपलं काय नसतं. पण त्याला शाळेमध्ये ना वह्या वगैरे दिलेले होते म्हणून तो खुश होता, म्हणजे आल्याला सांगितलेला आणि काढून पण दाखवलेला मला सर्व वह्या वगैरे दिलेला. आणि हे जे आहे तर त्याने आंबे वगैरे पूजेचं जे साहित्य होतं आणि मार्केट पण होतं, तर ते सर्व येते वेळेस घेऊन आलेले होते. तर ते सर्व साहित्य का आता आत्ताशीच आला ना स्कूलमधून, एवढी का घाई सांग बरं तू? आता कवर घालायची, घालता येईल ना उद्या वगैरे? हां,
टीचर म्हणले तर आजच घालून ठेवा म्हणून.
टीचर म्हणलेत घालायचंच आहे का मग आता?
हो.
भाऊजाला बोलव.
हो.
बोलव मग भाऊजाला घालायला. आता मी ना स्वयंपाक करते. तर त्याला एक दिवस पण दम नाही निघालेला की जेव्हा वह्या आणलेला तर लगेच कपडे वगैरे चेंज केला, जेवणसुद्धा करायच्या अगोदरच नाही मी एवढं वह्याला कवर वगैरे घालून घेतो आणि मग परत जेवण वगैरे करतो. तर त्याने त्याच्या आत्याच्या मुलाला बोलवून आणून लगेच कवर वगैरे घालून घेतलेलं. आणि आता मग आमचं चालू आहे ते संध्याकाळचं जेवण. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा दिवस जो आहे तर वटपौर्णिमेचा दिवस आहे आणि वटपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे ना कुकरला मी पुरणासाठी डाळ लावून घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये जे डाळ घेतलेली आहे तर यशच्या टिफिनसाठी मला डाळ कांदा बनवायचा आहे, त्यासाठी मी डाळ भिजत आ घालत आहे. आणि मी ना संध्याकाळी अशी मेहंदी लावलेली आणि खूप छान माझा मेहंदीचा कलर आलेला. कारण यशला ना पुरणपोळी आवडत नाही, तर त्यांनी सांगितलेलं की मला डाळ कांदा आणि चपाती बनव टिफिनसाठी. आणि यशला ना वटपौर्णिमेची पण सुट्टी नव्हती, रुद्रला होती तर सुट्टी होती आणि त्याच्या पप्पाला आणि यशला सुट्टी नव्हती, तर ते दोघे जाणार होते. तर त्यांचा टिफिन मला बनवायचा होता, म्हणून त्यांच्यासाठी डाळ कांदा आणि चपाती बनवणार आहे आणि मग परत स्वयंपाक पुरणाचा बनवणार आहे. आणि आता इथे ना मी डाळ पण भिजत टाकलेली आहे. आपण जे आता पूजेसाठी जे उंबर वगैरे बनवतो तर त्यासाठी आपल्याला डाळ लागते, तर ते थोडीशी हरभऱ्याची वाटीमध्ये डाळ वगैरे भिजत. यशचा आणि ह्यांचा टिफिन आवरलेला, तर हे निघालेले आहेत आता. तर आज वटपौर्णिमा असल्यामुळे मी हे जाते वेळेसच त्यांच्या पाया वगैरे पडलेली आणि यशचं त्यांचं आवरून दिले. आणि मग आता देवपूजा करून घेते आणि स्वयंपाक जो आहे तर देवपूजा झाल्यानंतर न करते, कारण सण वगैरे असलं ना सकाळ सकाळी देवपूजा केलं ना तर प्रसन्न वाटतं. तर टिफिन वगैरे आवरलं होतं, काय त्या गडबड वगैरे नव्हती, तर देवपूजा वगैरे करून मग बाकीचा स्वयंपाक जो आहे आहे तो करावा म्हणलं. यशच्या शाळेमध्ये जास्तीची सुट्ट्या देत नाहीत, बकरी ईद होती तरी पण शाळा होती आणि आज वटपौर्णिमा आहे तरीसुद्धा शाळा आहे. आणि रुद्राला जे आहे तर सुट्टी आहे वटपौर्णिमे.
चला तर मग आता देवाची पूजा झाली आणि आता स्वयंपाक बनवते. आणि पुरणाचा जो स्वयंपाक आहे तर त्याचा व्हिडिओ डीपमध्ये नाही दाखवणार. आज वडाच्या झाडाला एक नैवेद्य दाखवतात. नैवेद्य म्हणजे पुरणाचा नैवेद्य असतो तो पण असतो आणि जे आपण कणिक आणि पुरण असतं तर ते त्याचे उंबर बनवतात आणि तो पण नैवेद्य असतो. आणि माझ्या ना सासरची आणि माहेरची पद्धत वेगवेगळी आहे. माहेरची पद्धत म्हणजे जे उंबर बनवतो ते गव्हामध्ये मिक्स करतात आणि नैवेद्य म्हणून दाखवतात आणि सुवासनीच्या वटीला पण देतात. आणि सासरी जी पद्धत आहे हरभरा डाळ भिजत घालतात, त्यामध्ये उंबर मिक्स करतात, नैवेद्य म्हणून पण दाखवतात आणि सुवासनीच्या वटीला पण घालतात. पण जिथल्या तिथल्या गावची पद्धत वेगळी असते. आता इथे मी उंबर बनवत आहे आणि एक एक पण उंबर बनवतात सिंगल आणि दोनचे पण असं बनवतात आणि पाच उंबर एकत्र करून तसे पण बनवतात. तर पाच उंबर एकत्र करून ते वडाच्या झाडाला नैवेद्य दाखवतात. स्वयंपाक वगैरे सर्व आवरलेला आहे. तर मी आता माझं स्वतःचं सर्व आवरते आणि साडी जी घालणार आहे तर ती माझ्या भावाच्या लग्नातली साडी मी घालणार आहे. तर वटपौर्णिमेला काही साडी नवीन वगैरे घेतलेली नाही, तर साडी फक्त मी लग्नालाच घातलेली आहे, त्यामुळे आता वटपौर्णिमेला ही साडी घातलेली आहे. तर खूपच छान साडी आहे, पर्सनली मला खूप आवडते. आणि माझी हेअरस्टाईल वगैरे झालेली आहे. आता रा बाकी राहिलेला आहे तो मेकअप राहिलेला आहे आणि ज्वेलरी वगैरे मी सर्व घातलेली आहे. आणि माझ्या चेहऱ्यावरती डा म्हणजे डाग खूप आहेत, म्हणजेच वांगचे वगैरे, तर ते सर्व मला आता कवर करायचे आहेत मेकअपनी. तर त्यासाठी आता मी छानपैकी इथे सिंपल असा मेकअप करते आणि पाठीमागे बन वगैरे घाल. तर अशा प्रकारे एकदम सिंपल असा मेकअप मी केलेला आहे. तर आम्ही सर्वजण तयार झालेलो. ह्या आहेत तर नणंदा आहेत आणि दोघीजण आहेत तर त्या जाऊ आहेत. तर खूप छान अशा त्यासुद्धा तयार झालेल्या आणि तयार होऊन आम्ही एकमेकींना चुडे वगैरे घातलेलो. तर लाईट गेलेली होती, खूप गरम होत होतं आणि आमच्या गप्पा काही सरतच नव्हत्या, जायला खूप वेळ होत होतं. आईंची घाई चालू होती की केव्हा आवरताय, किती वेळ झालं, पटकनी जावा. तर एकमेकींच्या गप्पा, एकमेकींचं आवरणं आमचं हेच चालू होतं सर्वांचं. तर आम्हाला तयार व्हायला खूपच वेळ गेलेला. तर आम्हाला पूजा करण्यासाठी निघायला दोनच वाजलेले. तर दोन वाजता आम्ही निघालेलो पूजा करायला.
अनुताई ताट कसं धरलं? अनुताई वरातीला चालल्यासारखं, वरातीला चालल्यासारखं. हं, राहू द्या जरा, छान वाटतं व्हिडिओमध्ये पण. हा, तर आम्ही वडाची वगैरे पूजा करून तर अगदी घराच्या शेजारी महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही सर्वांनी मिळून पूजा वगैरे केलेली आणि पूजा करून आता घरी निघणार.
मी एकटी येडे गबळ.
तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.